सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत शांतता, कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) अ ते फ अन्वये मनाई आदेश लागू करण्यात आला आहे. हे आदेश दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी 1 वाजल्यापासून ते 26 सप्टेंबर 2025 रोजी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत प्रभावी राहतील, अशी माहिती पोलीस उपायुक्त गुन्हे विभाग शाखा डॉक्टर अश्विनी पाटील यांनी दिली आहे. या आदेशानुसार पुढील गोष्टींवर बंदी घालण्यात आली आहे. मिरवणुका काढणे, सभा घेणे, 5 किंवा अधिक व्यक्तींचा जमाव एकत्र करणे, शस्त्रे, चोटे, तलवारी, सुरे, झेंडा लावलेली काठी किंवा इजा करण्यास वापरता येणाऱ्या वस्तू बरोबर नेणे, ज्वालाग्रही व स्फोटक पदार्थ वाहून नेणे, दगड फेकायची उपकरणे, प्रतिमा किंवा प्रेतयात्रांचे प्रदर्शन, सार्वजनिक घोषणा, असभ्य हावभाव, ग्राम्य भाषा वापरणे, जाती धर्माच्या भावना दुखावणारे सोंगे, चिन्हे किंवा साहित्य प्रसारित करणे. या आदेशाचा अपवाद अत्यावश्यक सेवा व अधिकृत कर्तव्य बजावत असलेल्या सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांना लागू होणार नाही. तसेच जिल्हा दंडाधिकारी, पोलीस अधीक्षक ग्रामीण, उपविभागीय दंडाधिकारी, पोलीस अधिकारी यांनी दिलेल्या परवानगीनुसार कार्य करणाऱ्या व्यक्तींनाही या आदेशातून सूट देण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांतता व कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.